Khokya bhai मागील दोन तीन दिवसांपासून तुम्हाला सतत ऐकायला भेटणारं नाव. कोण आहे हा Khokya bhai? Khokya bhai हाच आहे की कधी तो अमानुषपणे बॅटने गरीब व्यक्तींना मारहाण करतो, कधी तो हेलिकॉप्टरमधनं एंट्री मारतो, तर कधी तो पैशांचे बंडल गाडीत उधळतो. याच खोक्याभाईचा नवीन एक प्रताप आता समोर आलेला आहे. याच खोक्याभाईने आतापर्यंत दोनशेपेक्षा जास्त हरिण आणि पाचशेपेक्षा अधिक मोरांना मारून खाल्लेला आहे. आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांच्याशी जवळीक असलेल्या Satish bhosale उर्फ खोक्याभाईने शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याचा प्रकार घडला होता. Satish bhosale यांनी दिलीप ढाकणे यांच्या मुलाला बेदम मारहाण केली होती. Satish bhosale हा भाजपाचा पदाधिकारी देखील आहे. प्रचंड पैसा आणि दहशतीच्या जोरावर खोक्याभाईने या परिसरात आपला दबदबा निर्माण केला होता. खोक्याभाईच्या या दहशतीच्या थरारक कहाण्या आता एक एक करून बाहेर येत आहेत. Satish bhosale उर्फ खोक्याभाईला हरिण आणि मोरांच्या शिकारीचा शौक होता. खोक्याने आतापर्यंत साधारण दोनशेपेक्षा जास्त हरिणांना मारल्याचं आजूबाजूच्या गावचे लोक सांगतात. याशिवाय डोंगरात वाघूर लावून कित्येक मोरही खाल्ले आहेत. आठ दिवसापूर्वी Satish bhosale आणि त्याचे सहकारी दिलीप ढाकणे यांच्या शेतात हरण पकडत होते. त्यावेळी दिलीप ढाकणे यांना त्यांनी मारहाण केली, कारण की दिलीप ढाकणे हे त्यांना हरण पकडण्यासाठी आडवे येत होते. तेव्हा Khokya bhai आणि त्याच्या सहकाऱ्यांनी दिलीप ढाकणे यांना इतकी अमानुषपणे मारहाण केली की त्यामध्ये दिलीप ढाकणे यांचे आठ दात पडले, तर त्यांचा जबडा देखील फ्रॅक्चर झाला आहे. ढाकणे यांच्या मुलाचा पाय देखील फ्रॅक्चर झाला आहे आणि त्याच्या गुडघ्याची वाटी देखील फुटलेली आहे. तो लंगडत चालत आहे. ढाकणे यांचा मुलगा एकोणीस फेब्रुवारीला पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी गेला होता, तेव्हा ए पी I Dhorwad यांनी त्याला हाकलून लावले असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. Satish bhosale उर्फ Khokya bhai याचा आका सुरेश धस हेच आहेत. त्यामुळे पोलिसांना आता आकावर गुन्हा दाखल जर नाही केला तर आम्ही शिरूर बंद करून आमरण उपोषणाला बसू असा इशारा देखील गावकऱ्यांनी दिलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे वन्यजीवांची हत्या करणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Coverage dot Com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे, त्यांनी टाकीलं आहे. खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमागं आहे, माझा हात तुझ्यावर आहेत. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा आका हा आष्टीचा बोका सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायची झाली पाहिजे आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही, त्या त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. वन्यजीवाचा सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, हरणं पकडताना ते पकडलेले आहेत. आणि खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरणं पकडत होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ Satish bhosale आणि त्यांच्या सहकार्याने अमानुष हाणमार केली. त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले. तर इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे, त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्या वार आहे. आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून देण्यात आलं. ए पी आय धोरवड नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून दिलं. त्यांनी का हाकलून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हाकलून दिलं. तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे. आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर. आणि इतक्या दिवस होऊन सुद्धा साधी कंप्लेन, इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायला सुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते. दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे. आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे. त्यांनी टाकीलं आहे खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमागं आहे, माझा हात तुझ्यावर आहेत. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा आका हा आष्टीचा बोका सुरेश धस आहे. आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायची झाली पाहिजे. आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही, त्या त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. वन्यजीवाचा सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, हरण पकडताना ते पकडलेले आहेत.
तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे वन्यजीवांची हत्या करणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Coverage dot Com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.